नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर विशेष करून दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्यातील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना ज्या काही अडचणी येतात, ज्या काही समस्या असतात, त्या सोडवण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नमो दिव्यांग शक्ती अभियान हे उपक्रम किंवा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत किंवा या अभियानाच्या अंतर्गत राज्यातील जेवढेही दिव्यांग बांधव आहेत त्यांना त्यांचे हक्काचे पैसे वेळेवर मिळावे, त्याचबरोबर त्यांच्या काही अडचणी असतील, त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्या सर्वांच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी काही ठराविक केंद्र स्थापन केले जाणार आहेत. आणि या केंद्राच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या सुखसोयीसाठी जे काही प्रश्न निर्माण होतात ते सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम दिला जाणार आहे. आणि यासाठी राज्य सरकारने राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये काही ठराविक केंद्र सुरू केलेले आहेत आणि त्या केंद्राच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी सुरू होणार आहेत. तर राज्य सरकारने एक शासन निर्णय जाहीर केला आहे आणि शासन निर्णयाच्या माध्यमातून महत्त्वाच्या बाबी स्पष्ट केलेल्या आहेत. त्या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे केंद्र सुरू झालेले आहेत आणि या केंद्राच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना कोणकोणत्या सुखसोयी दिल्या जातील याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारने सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून नमो दिव्यांग शक्ती अभियानांतर्गत दिव्यांग पुनर्वसन केंद्र घोषित करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये देशाचे माननीय पंतप्रधान महोदय यांच्या त्र्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त विविध लोकोपयोगी उपक्रमांचा समावेश केला आहे. नमो अकरा सूत्री कार्यक्रम शासनाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये राज्यात राबवण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि यानुसार नमो दिव्यांग शक्ती अभियान हे सुरू करण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने घोषित केला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये नेमकं त्यांनी काय म्हटलं हे आपण या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेऊया. नमो दिव्यांग शक्ती अभियान अंतर्गत राज्यातील दिव्यांग व्यक्तींना आवश्यक त्या सोयी सुविधा व मदत उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात दोन याप्रमाणे बहात्तर आणि मुंबई शहर व मुंबई उपनगर यासाठी अतिरिक्त एक अशी एकूण त्र्याहत्तर दिव्यांग पुनर्वसन केंद्र स्थापन करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. त्यापैकी अद्यापर्यंत पन्नास दिव्यांग पुनर्वसन केंद्र विशेष अभियानांतर्गत सुरू करण्यात आलेली आहेत. म्हणजेच मित्रांनो, राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांच्या ज्या सोयी सुविधा व मदत करण्यासंदर्भात ज्या अडचणी निर्माण होत होत्या या सर्व अडचणी किंवा या सोयी सुविधा आता नमो दिव्यांग शक्ती अभियानांतर्गत सोडवल्या जातील असं या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे. म्हणजेच उर्वरित दिव्यांग पुनर्वसन केंद्र घोषित करण्यासाठी संदर्भ क्रमांक सहा येथील दिव्यांग कल्याण आयुक्तालय यांच्याकडून प्राप्त प्रस्तावामधून राज्यातील दिव्यांगांसाठी राज्यातील कार्यरत असलेल्या स्वयंसेवी संस्था व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र यामधील खालील तक्त्यात नमूद केलेले आठ जिल्ह्यांमध्ये पुनर्वसन केंद्रांना नमो दिव्यांग शक्ती अभियानांतर्गत नमो दिव्यांग पुनर्वसन गृह घोषित करण्यात येत आहे. म्हणजेच राज्यातील काही असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये हे केंद्र सुरू करण्यात आलेले आहे आणि यामधील सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे पालघर. आणि या पालघरमध्ये ही जी संस्था आहे या संस्थेचे पत्ता आणि त्या संस्थेचं नाव सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर सातारा, धुळे, यवतमाळ अशा अनेक जिल्ह्यांमध्ये ही योजना सुरू झालेली आहे. त्याचपैकी बीड असेल, भंडारा असेल किंवा मुंबई उपशहर असेल, धाराशिव असेल आणि या सर्व जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या संस्था त्या दिव्यांग बांधवांसाठी काम करणार आहेत. त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत ह्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने दिव्यांग बांधवांसाठी नमो दिव्यांग शक्ती अभियानांतर्गत त्यांचे पुनर्वसन व्हावे, त्यांच्या सुखसोयी त्यांना मिळाव्या यासाठी महत्त्वाचे कार्य हाती घेतलेलं आहे. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना ही व्हिडिओ, ही माहिती पोहोचवा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.